निकालानंतर तुमच्या लक्षात येईल की आता एकोणीस जागा आम्हाला दाखवतोय खरं आहे, पण निश्चितपणे तो आकडा एकोणसाठच्या पुढे गेल्याचं आपल्याला निश्चितपणे उद्या दिसून येईल. आणि त्यामुळं जनतेनं हा महाविकास आघाडीच्या बाजूने दिलेला कौल उद्या आपल्या स्क्रीनवर आपल्याला निश्चित दिल्याचं आपल्याला दिसून येईल.
ठीक आहे, ज्योती ज्योती वाघमारे सुद्धा आपल्यासोबत आहे, मला त्यांच्याकडे जायचंय.
ठीक आहे.
ज्योती वाघमारे, जी विदर्भातली आकडेवारी आपण बघितली तर शिवसेनेकडे फक्त सात जागा जाताना आपल्याला दिसत आहेत. उत्तर महाराष्ट्र किंवा मराठवाड्याच्या तुलनेत स्ट्राईक रेट तुमचा विदर्भात का कमी होतोय?
नाही, मला वाटतं की नक्कीच उद्याच्या निकालामध्ये आपल्याला हा बदल बघायला मिळेल नक्कीच.
हम्म
आणि जो अंदाज आहे त्या अंदाजापेक्षाही जास्त जागा shivsena तिथे नक्कीच मिळवताना दिसेल.
हो.
परंतु मी आता काकासाहेबांचं ऐकलं, काकासाहेब भाऊ आहेत माझे, आम्ही एका शहरातून एका जिल्ह्यातून येतोय. मला त्यांच्या दुर्दम्य आशावादाचं कौतुक करायचंय आणि खरोखरच की हमको मालूम है जन्नत की हकीकत लेकिन दिल को बहलाने के लिए ये ख्याल अच्छा है, अशा पद्धतीने जे काही किल्ला लढवत आहेत ना त्यांना माझ्या खरंच शुभेच्छा आहेत.
हम्म
परंतु आपण ज्या पद्धतीने निरीक्षण केलं की एका बाजूला Uddhav Thackeray हे कधीच घराच्या बाहेर पडलेले आहेत नगर परिषदांच्या निवडणुकांच्या मध्ये, ते फक्त घरात मातोश्रीवरती बसून आजही प्रेस कॉन्फरन्स घेत राहिले. पण दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब असतील, मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, ते थेट जनतेत फिरत होते, उन्हातान्हात थंडीत सभा घेत होते, जनतेशी संवाद साधत होते. आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या सगळ्या सभांना सगळ्या जाती धर्मातल्या लाडक्या बहिणींचा जो प्रतिसाद मिळत होता ना, त्यामुळे मला वाटतं की लाडकी बहीण केवळ विधानसभेतच नाही तर ती नगर परिषद आणि येणाऱ्या महापालिकेत सुद्धा गेम चेंजर ठरणार आहे. त्यामुळे अंदाजाचं मी स्वागत करते, परंतु याही पेक्षा नक्कीच जास्त जागा आम्हाला उद्या मिळतील असा विश्वास आहे.
आपल्या आणखी एक लाडक्या बहीण तुम्ही विषय काढला जोडला गेला तर सक्षणा सलगर आहेत आणि त्या बऱ्याच वेळापासून हात वरती करतायत.
मला थोडं मला थोडं बोलायचं आहे.
हा काकासाहेब येतो येतो तारा आपल्या सक्षणाजींकडे जाऊया. त्या बऱ्याच वेळापासून आपल्या संधीची वाट बघतायत आणि त्या हाताही वरती करतायत. सक्षणाजी, तुम्ही नव्हतात मगाशी, आम्ही मराठवाड्याबद्दल चर्चा करत होतो. मराठवाड्यामध्ये एकेकाळी राष्ट्रवादीचा गड होता. मराठवाड्याचे आकडे मी जर तुम्हाला सांगेन थोड्या तर आहे काय शक्य, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो, तुमच्या समोर असेल स्क्रीन तर बघा. आपण मराठवाड्यामध्ये बावन्न जागांपैकी राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष पवार शरदचंद्र पवार पक्षाला फक्त एकच जागा तिथे मिळताना दिसेल, ती बीडमधली, असं अभिजितरावांचं म्हणणं आहे. फारच तुमच्या एकेकाच्या ताकदीच्या कंपॅरेटिव्हली हा अंदाज फारच तोकडा वाटतोय, तुम्ही मान्य कराल का?
काही तांत्रिक कारणामुळे मला जॉईन नाही होता आलं, त्याबद्दल मी सॉरी म्हणेन. परंतु उभा महाराष्ट्र आणि देश बघतोय, मी ऐकत होते सगळ्यांचं आणि मी महिनाभर झालं nagarparishad नगरपंचायतचं इलेक्शन महाराष्ट्र आणि देश बघतोय. ही मॅच फिक्सिंग आहे. कधीही देशाच्या लोकशाहीमध्ये निवडणुका स्थगित होणं, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना डिस्क्वालिफाईड करणं, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या बायका, नेत्यांच्या सुना, मंत्री संत्र्याच्या घरातल्या बायका बिनविरोध काढणं, सामान्य कार्यकर्त्याला इलेक्शनला कसं फॉर्म न भरू देणं, उभ्या महाराष्ट्राने अनगर मोहोळमध्ये पाहिलंय, तुमच्या जळगावमध्ये पाहिलेलं आहे. आणि आज महाराष्ट्राने अंबरनाथ असेल, नांदेडचा धर्माबाद असेल, जो माझ्या मराठवाड्याचा भाग आहे, भारतीय जनता पार्टीचे आमदार राजेश पवार यांनी मंगल कार्यालयामध्ये हजारो वोटर्सला डांबून ठेवलं, हे तुमच्या चॅनल्स वरती दिसते. ह्या लोकशाहीला हरताळ फसण्याचं काम त्या भारतीय जनता पार्टीने निवडणूक आयोगातला हाताशी धरून केलंय. कुठल्या ह्या फुशारक्या मिरवतायत? माझं तर असं मत आहे की सरळ निवडणूक आयोगाने बोली लावावी आणि निवडणुका घ्या. कशाला खर्च करताय, कशाला शासनाचा, देशाचा, राज्याचा पैसा वेस्ट करताय? आणि महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी सगळे बघतोय. त्यामुळे ह्या रडीच्या निवडणुका जिंकून आम्ही काहीतरी एक्झिट पोल आहे, आमचं सगळीकडे कसं चांगभलं आहे, हे चांगभलं नाहीये, हे लोकशाहीचा खेळखंडोबा आहे आणि महाराष्ट्राने देशाने उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. उलट तुम्ही धर्माबाद निवडणूक आयोग करतोय काय, धृतराष्ट्र झालंय. धर्माबाद मधल्या गोष्टीवरती एक वक्तव्य नाहीये, कुठली ऍक्शन नाहीये आणि लोकांना तुम्ही स्थगित करता निवडणुका. त्यामुळे माझा आक्षेपच या निवडणुकावरती आहे, ही मॅच फिक्सिंग आहे.
नवनाथ बन, तुमच्यावरती, पक्षावरती हे फार गंभीर आरोप तिथे करतात. आजचा प्रकार आहे खरं तर तो डांबून ठेवण्याचा प्रकार झाला, तो अत्यंत गंभीरच आहे. हा कुठल्याही प्रकारे लोकशाहीच्या कुठल्याही मूल्यांना पटणारा नाहीत. आणि तुमच्या पक्षाबद्दल बोलला तर तुम्ही याच्यावरती उत्तर द्यावं. नवनाथ.
कमलेशजी, मराठीमध्ये एक म्हण आहे, कोल्याला द्राक्ष आंबट. ज्यांचा पक्षच घराणेशाहीच्या पायावर अवलंबून आहे, ज्यांचे राष्ट्र राष्ट्रीय अध्यक्ष पवार साहेब, मग सुप्रियाताई, मग रोहित पवार, मग कमी पडले तर युगेंद्र पवार, अशी सगळी घराणेशाही ज्यांच्या पक्षात आहे ते आता लोकशाहीच्या मोठमोठ्या गप्पा मारका मारतात. हरकत नाही, विरोधक फक्त टीव्हीच्या स्क्रीनवर आहेत, सोशल मीडियावर आहेत, ग्राउंडवर भारतीय जनता पार्टी आहे. कार्यकर्त्यांचे आशीर्वाद भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहेत, जनतेचे आशीर्वाद भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहेत. त्यामुळेच मराठवाड्यात आम्ही जवळपास पन्नास टक्के पेक्षा जास्त जागा जिंकतोय. विदर्भामध्ये साठ टक्केपेक्षा जास्त तुम्ही अंदाज दाखवता, पण आमचा विश्वास आहे की मरा विदर्भामध्ये जवळपास आम्ही पंच्याहत्तर टक्के जागा एकटी भारतीय जनता पार्टी जिंकेल आणि mahayuti म्हणून आम्ही नव्वद टक्केच्या आसपास विदर्भामध्ये जाऊ. congress कधी काळी विदर्भामध्ये बालेकिल्ला होता, परंतु आज विदर्भात काँग्रेसची अवस्था आपण काय आहे ते बघतोय. एकोणवीस जागा आज तुम्ही सांगताय, परंतु त्याच्यापेक्षाही कमी उद्या आपल्याला बघायला मिळेल. काकासाहेबजी मगाशी बोलताना म्हणाले, त्यांच्या एका मताशी मी सहमत आहे की जनतेला विकास हवा होता आणि विकासाच्या पाठीशी जनता गेली. या निवडणुकीमध्ये, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्रजींसारखा चेहरा आणि महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारं नेतृत्व कोण आहे तर फक्त देवेंद्रजी फडणवीस आहे. हे शहरी महाराष्ट्राला माहित होतं, परंतु या निवडणुकीमध्ये ग्रामीण महाराष्ट्राची साथ देखील देवाभाऊंना बघायला मिळेल आणि विकासाचं विजन पुढे घेऊन जाणारे नेते म्हणून देवेंद्रजी फडणवीस यांच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेचे आशीर्वाद बघायला मिळतील. ज्योतिताईंनी ज्या पद्धतीने उल्लेख केला की लाडक्या,
थांबा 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 थांबा, एक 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 करून मुद्दा घ्या. सक्सेना थांबल्यात, सक्सेना थांबल्यात, तुमच्या मुद्द्याला त्यांना काहीतरी खोडून काढायचंय. सक्सेना बोला.
मगाशी हे इम्पोर्ट एक्सपोर्ट केलेले कार्यकर्त्यांचं अतिशय ऊत आलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. भारतीय जनता पार्टी तर डोरीमॉन, परत सिंचन असे काही चेहरे आणतात प्रवक्ता म्हणून, ज्यांना काही अभ्यास नाही, काही नाही.
अहो ताई, ताई तुमचा अभ्यास किती आहे तो महाराष्ट्राला माहित आहे. डोरेमॉन कोण आहे आणि नोबिता कोण आहे हे महाराष्ट्राने बघितलंय आणि तुमचा अभ्यास काय, तुम्ही कशामध्ये पीएचडी केली हे देखील महाराष्ट्राला माहित आहे. तुम्ही सांगू नका.
त्यांनी बोलावं अशा कार्यकर्त्यांनी आम्हाला सांगू नये.
जनतेची जनतेचे आशीर्वाद जनतेचे आशीर्वाद देवेंद्रजी फडणवीस यांना आहे.
दोन वेळा जिल्हा परिषद लढवली नाही, तुम्ही कुठली निवडणूक तुम्ही डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटीमध्ये काम केलंय का?
अहो. पार्टीने तुम्हाला पार्टीने तुम्हाला संधी दिली नाही, त्यामुळे सगळे सगळी सगळी सगळीकडे काम केलं.
त्यामुळे असे असे कोल्हेकोळी करणारे कार्यकर्त्यांना आम्ही घाबरत नाही.
सलक्षणाताई, डिबेट डिबेटच्या पद्धतीने करायची असते.
त्यामुळे तुम्ही मला सांगू नका,
तुमच्या भाषेमध्ये मलाही उत्तर देता येतं, परंतु डिबेट डिबेट पद्धतीनं डिबेट डिबेट पद्धतीनं करायचं असतं.
मला सांगू नका, कारण रडीचा डाव महाराष्ट्राने बघितलाय का? तुम्ही त्याच्यावर वक्तव्य करत नाही?
ज्यांचा ज्यांचा पक्ष ज्यांचा पक्ष आपल्या कुटुंबापर्यंत मर्यादित आहे, फक्त एका फॅमिलीचा एका फॅमिलीचा जो पक्ष आहे त्यांनी इतरांवर बोलू नये.
धर्माबादवरच्या गोष्टीवरती वक्तव्य का नाही करत तुम्ही? ज्यांचा पक्ष गिरीश महाजनांची बायको बिनविरोध, अनगरला एका आमदाराची सून बिनविरोध, सगळे पाहुणे रावळे, त्याच्यावर बोला ना.
Sharad Pawar साहेब, सुप्रियाताई सुळे, रोहित पवार, युगेंद्र पवार यांच्या पलीकडे राष्ट्रवादी पक्ष जात नाही, Sharad Pawar पक्ष
अहो बन साहेब, आपल्या भाजपामधल्या
आहे
जात नाही.
चोवीस चालू
भुजबळ साहेब होते, हसन
यांनी इतरांवर बोलू नये.
लोकप्रतिनिधींच्या वारसांना आपण
मुश्रीफ साहेब होते,
भारतीय
तिकीट
सगळे पवार
जनता
दिलं ना,
साहेबांचे
पार्टीने
म्हणजे आपलं
कार्यकर्ते होते जे नेते झाटले.
नव्वद टक्के पेक्षा जास्त
ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून लोकांची.
त्यामुळे बनजी तुम्हाला मला
कार्यकर्त्यांना संधी दिलेली आहे.
तुम्ही सुद्धा त्या
नव्वद टक्के
सांगणं दीड दिवसात आणि
कुटुंब कंपानी आहे,
पेक्षा जास्त
बोलवतात नको.
काय बोलताय तुम्ही?
ठिकाणी कार्यकर्ते लढले.
फार आपल्याला कळतं, खूप चळवळीतला कार्यकर्ता नको.
कमलेशजी कमलेशजी डिबेट अशी होत नाही. कमलेशजी कमलेशजी मला आपल्याला विनंती करायची आहे की अशा पद्धतीनं
हा फारसा आहे ना तो राहू द्या. आम्ही बिलकुल महाराष्ट्राने उघड्या
नाही नाही मुद्दा मुद्दा
अशा
डोळ्यांनी बघितलंय,
मुद्द्यावर आपण राहूया.
पद्धतीनं डिबेट हो.
लोकशाहीचा गळा भारतीय जनता पार्टीने गोठलेला आहे,
कमले कमलेशजी कमलेशजी कमलेशजी
माझी माझी सर्व मान्यवरांना विनंती
गळा दाबण्याचं काम केलेलं आहे.
माझी आपल्याला विनंती आहे.
आहे, ऐका ऐका, आपला आपला विषय आपला विषय आजचा आहे हा एक्झिट पोल.
याला.
राजकीय आरोप प्रत्यारोप सगळ्या निवडणुकांमध्ये बघितले आपण, महापालिका निवडणुका सुद्धा अजून बाकी आहेत, त्यासाठी त्यात आणखी आरोप प्रत्यारोप बघायला मिळतील. मी विनंती करतो की थोडंसं थांबू आणि आपण मुद्द्यावर येऊयात या एक्झिट पोलच्या, कारण आणखी काही रिजन आहेत महाराष्ट्रातले ज्या संदर्भात आपल्याला एक्झिट पोल बघायचा आहे.
सक्सेना तुम्हाला म्हणजे आहे सक्सेना आपण आहे अजून बोलण्यासारखी संधी आहेत, कारण पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण बाकी आहेत आपल्याकडे अजूनही, पण विदर्भातलं आपण बोलून झालं. मग आता आपण आता दोन महत्वाचे आहेत, कारण मला कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र आपण ठेवलेत, कारण कोकणातली लढाईची चर्चा म्हणजे ही सगळ्या निवडणुकीतली सर्वाधिक चर्चा अभिजित ही कोकणातल्या त्या कणकवलीच्या निवडणुकीबाबत आपण बघितली होती, त्याचाही रिझल्ट आपल्याला बघायचा. मला त्या स्पेसिफिक्सकडे पण जायचंय की त्या कणकवलीमध्ये काय साधारणपणे होतं आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा दोन ठिकाणे ते अशी आहेत, म्हणजे शिरूरचंही मला तुमच्याकडनं अभिजित जाणून घ्यायचं आहे काय आपण जेव्हा येऊ पश्चिम महाराष्ट्राकडे तिकडे काय झालं, सांगोल्याचं काय आहे, आणि दोन महत्वाची ठिकाण माहिती.
हं. हं.
जाऊया आपण पुढच्या आकडेवारीकडे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे तर या एक्झिट पोल एक्झिट पोल पश्चिम महाराष्ट्र.
सौरभ, आपली पुढच्या आकडेवारी तयार आहे?